श्रीगोंद्याचं राजकारण भल्या भल्यांना कळत नाही. कोणता नेता कुठं आहे याचा शेवटपर्यंत अंदाज येत नाही. पण पाचपुतेंशिवाय श्रीगोंद्यातील राजकारण पूर्ण होत नाही. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचं राजकारण तालुक्याने पाहिलंच आहे. पण आता त्यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते हे सुद्धा विरोधकांना एकामागून एक धक्के देत आहेत. श्रीगोंद्यात पाचपुतेंना विरोध करणारे, टीका करण्याची एकही संधी न सोडणारे आता सगळेच घरी बसलेत. आमदार विक्रम पाचपुते यांची राजकारणात एंट्री झाली आणि सगळं मार्केट पाचपुतेंनी आपल्या बाजूने केलं. तालुक्यात दिग्गज नेते काय कमी नाहीत. त्यात नव्याने विरोधक म्हणून लाभलेले मनोहर पोटे यांची भर. पण विधानसभा झाल्यापासून चर्चा फक्त एकाच व्यक्तीची, त्यांच्या कामाची, त्यांच्या सर्वसमावेशक राजकारणाची, प्रभावी वक्तृत्वाची, संघटन कौशल्याची आणि त्यांच्या अनुभवाची. ती म्हणजे धुरंधर पाचपुतेंची. कशी ती पाहू. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. विधानसभेची निवडणूक आणि विक्रमसिंह पाचपुतेंच्या राजकारणाची सुरुवात. त्यावेळीही विरोधकांनी नॅरेटिव्ह सेट केला. पाचपुतेंनी घरातच उमेदवारी घेतली असा प्रचार सुरू केला. बऱ्याच घडामोडीनंतर मोठ्या स्किलवर विक्रमसिंह पाचपुते यांना उमेदवारी मिळाली. त्यावेळीही नेतृत्व, विचार, स्किल, संघटन या जोरावर मोठ्या मतांच्या फरकाने विरोधकांना धोबीपछाड करत विक्रमसिंह पाचपुते यांनी बाजी मारली. पाचपुते संपले अशा चर्चा असतानाच विक्रमसिंह पाचपुते यांनी विजयानेच विरोधकांना उत्तर दिलंय. विक्रमसिंह पाचपुते यांचे वडील बबनराव पाचपुते हे राजकारणातील अजिंक्य नेते. सहकार आणि संस्थात्मक राजकारणासह साखर कारखाना, बाजार समिती आणि दूध संघ या संस्थांवर पाचपुतेंचं कायमच वर्चस्व. आजपर्यंत त्यांनी आमदार, मंत्री असे अनेक पदं भूषवली. वेगवेगळ्या चिन्हावर जरी लढले असले तरी श्रीगोंदेकरांनी त्यांना प्रत्येक वेळी साथ दिली. म्हणूनच बबनदादा 7 वेळा निवडून येऊन तालुक्याचा कारभार पाहत राहिले. मागील काही काळात आजारांमुळे ते सर्वसामान्यांपासून दुरावले होते. त्याचवेळी विरोधकांनी पाचपुते संपले असा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्यानंतर पत्नी प्रतिभा अक्का पाचपुते, मुलं विक्रमसिंह व प्रतापसिंह नेहमीच सर्वसामान्यात सक्रिय राहिले. मागील काही दिवसात पाचपुतेंनी आपल्या वाढदिवसानिमित्त ठेवलेल्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमावरूनही विरोधकांनी टीका केली होती. नेरेटिव्ह सेट करायला असे अनेक वादग्रस्त मुद्दे विरोधक नेहमी शोधत असतात. नगरपालिका निवडणुकीनंतर सुद्धा विरोधकांनी जाती धर्माच्या मुद्द्यावर ट्रोल करणं सोडलं नाही. हितचिंतक सुद्धा आता काय करणार, सगळे प्रयत्न करून थकले, पण हरतील ते पाचपुते कसले. अर्थात आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या राजकारणाची सुरुवात वडील बबनराव पाचपुते यांच्या सोबत झाली. बड्या बापाचं पोर हे काय राजकारण करणार अशा चर्चा सुरू असतानाच विक्रमसिंह पाचपुते आमदार झाले आणि विरोधकांना गपगार केलं. आपल्या पहिल्याच टर्ममध्ये विधानसभेत बोगस पनीर मुद्दा, गुटखा विक्री मुद्दा अशा अनेक प्रश्नावर आवाज उठवल्यामुळं विक्रम पाचपुते राज्यात झळकले.
विक्रम पाचपुते ज्या ताकदीनं राजकारण खेळतात त्या ताकदीवरून एवढं तरी दिसतंय की विक्रम पाचपुते लई पुढच्या रेसमधले खिलाडी आहेत. विक्रम पाचपुतेने सध्या सगळं मार्केट व्यापलंय असंच चित्र आहे. पण त्यामुळेच विरोधकांची झोप उडाली. तालुक्यातील विरोधकांना अजून राजकारणाचा धागा सापडलेला दिसत नाही. विक्रम पाचपुते नव्या पिढीचे नवे आमदार. आत्ताचे विषय, आत्तांच्या लोकांचे प्रश्न विक्रम पाचपुते सहज समजतात. पण होता होईल तेवढा लोकांचा संपर्क विक्रम पाचपुतेंनी विधानसभेत निवडून आल्यानंतर वाढवला. तो आता नगरपालिकेच्या निवडणुकीत दिसून आला. नगरपालिकेच्या निवडणुकीतही विक्रम पाचपुतेंनी सर्व विरोधकांना धोबीपछाड करत एक हाती सत्ता मिळवली. यामध्ये महाविकास आघाडी व राष्ट्रवादी अजित पवार गट यांना साधं खातंही उघडता आलं नाही. तर दुसरीकडे सत्तेतीलच शिंदे गटाने आपले 9 शिवसैनिक निवडून आणले. परंतु ज्या मनोहर पोटेंनी पॅनल तयार केला त्यांचा स्वीकृतसह 4 जागावर पराभव झाला. त्यानंतरही विरोधकांनी आपलं अपयश लपवण्यासाठी जातीचं राजकारण पेरण्यास सुरुवात केली. आता त्यात 4 दिवसापूर्वी स्वीकृत नगरसेवक पदाची निवडणूक पार पडली. यामध्ये अमीन शेख यांची निवड चर्चेचा विषय ठरला. आता या मुद्द्याला धरूनही हिंदू मुस्लिम हा नेरेटिव्ह सेट करण्याची मानसिकता विरोधकांनी तयार केली. त्यानुसार काही सोशल मीडियाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. पण ज्या अमीन शेख यांची निवड आमदार पाचपुते यांनी केली त्या अमीन शेख यांनीच मंदिर जीर्णोद्धारासाठी माझा कुठलाच विरोध नव्हता, नसणार आणि नाही हे स्पष्ट केलं. तरी सुद्धा आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विरोधक पाचपुतेंना हरवण्यासाठी रणनीती आखताना दिसत आहेत. बबनराव पाचपुते नंतर विक्रम पाचपुते हे फक्त सिलेक्टिव्ह मुद्द्यावर बोलतात. नुसतं बोलतच नाहीत तर मुद्दे उचलून देखील धरतात. हे त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीत दाखवून दिलंय. या सगळ्यावरून हेच दिसतं की विक्रम पाचपुते लंबी रेस चालणार आहेत. सुरुवातीपासूनच पाचपुते विरोधक म्हणून नागवडे जगताप समोर असायचे. पण आता जगताप, नागवडे, शेलार यांना एकत्र यावं वाटलं, पण हे जनतेला रुचलेलं दिसत नाही आणि यामुळेच पक्षांतर वाढली आणि सतत पराभवाचा सामना करावा लागला. नागवडे, जगताप आपल्या सहकाराच्या राजकारणातून बाहेर येत नाहीत तोपर्यंत विक्रम पाचपुतेंनी श्रीगोंद्याचं राजकारण वन साईड केलं. परंपरेनुसार एकास एक लढत झाली तर पाचपुते यांचा पराभव होतो व तिहेरी लढत झाली तर पाचपुते यांचा विजय होतोच. याचा अनुभव आपण विधानसभा व आता नगरपालिकेत पाहिलाय. आता आगामी स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून मनोहर पोटे यांच्या कानाला काही स्वयंघोषित लागलेले दिसतायत. पण पोटेंना ज्या शहरात मानणारा वर्ग होता त्या शहराने यावेळेस नाकारलं. मग पूर्ण मतदारसंघ पोटे कोण हे नागरिकांना माहीत आहेत का? तरी सुद्धा नगरपालिकेच्या 9 जागा लढून तुम्ही आमचे नेते व्हा, आम्ही तुमचे कार्यकर्ते असे म्हणत काही स्वयंघोषित पोटेंना हवा देताना दिसले तर नवल वाटायला नको. पण या सगळ्यात श्रीगोंदा मतदारसंघाचं अख्खं मार्केट पाचपुतेंनी व्यापलंय.
पुन्हा आता जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर काही दलबदलूंचे भाजप प्रवेश वेटिंगवर असल्याचं समजतंय. कारण पाचपुतेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका हे त्यांचे कार्यकर्ते व मतदार हातात घेतात. त्यामुळं कायम फिरणाऱ्या खुर्चींच्या नेत्यांना व कार्यकर्त्यांना पक्ष प्रवेशापासून नक्कीच वंचित राहावं लागणार. विरोधकांना अशी प्रतिकूल परिस्थिती असताना आगामी स्वराज्य संस्था निवडणुकीत पाचपुतेंच्या विरोधात कोण उभं ठाकेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.